नमस्कार, आमच्या स्वादिष्ट मराठी किचनमध्ये तुम्हा सारा खवय्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. गटारी अमावास्या किंवा गटारी निमित्त आम्ही आमच्या खवय्यांसाठी घेऊन आलेलो आहोत हरियाली पापलेट फिश फ्राय. त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. इथे आपण आता हिरवी चटणी वाटून घेणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी 1 ते 1.5 कप कोथिंबीर बारीक चिरून धुवून स्वच्छ बारीक चिरून घेतलेली आहे. इथे 4 हिरव्या मिरच्या आणि आलं आणि लसूण. आणि हे जे अख्खं पापलेट घेतलेलं आहे याला आता आपण मसाला लावून फ्राय करणार आहोत. सर्वात आधी आपण चटणी वाटून घेऊया. सगळ्यात आधी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, त्यानंतर आलं आणि लसूण. इथे मी लसूण थोडा जास्त घेतलेला आहे, म्हणजे छान त्याचा स्वाद येण्यासाठी. पाणी घालून आपण चटणी वाटून घेऊ. आपली चटणी बारीक वाटून झाली का बघूया. चटणी आता छान बारीक वाटून झालेली आहे. आता हे जे अख्खे पापलेट घेतलेले आहेत मी 2, आणि त्याला मध्ये चिरा दिलेले आहेत. ह्याला मीठ, हळद आणि लिंबाचा रस लावून घेतलेला आहे. एक 15 ते 20 मिनिटं हे मॅरिनेट करायला मी ठेवलेलं. तर हे ग्रीन चटणीचं जे वाटण आहे ते या पापलेटना छान लावून घेऊ. अशा प्रकारे आपला हरियाली पापलेट किंवा मसाला आपला हा लावून झालेला आहे. आणि हे आता मॅरिनेट करायला आपण एक 10 ते 15 मिनिटं फक्त ठेवून देऊया. दाखवल्याप्रमाणे ह्याला आपण चटणी वगैरे सगळं लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं आता मी तेल लावलेलं आहे, म्हणजे ह्याला चांगलं कोटिंग बसण्यासाठी रवा आणि थोडंसं मी याच्यात तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे आणि मी 1 टेबलस्पून तेल घालून घेते. इथे आता मी हे जे अख्खं पापलेट आहे त्याला रवा आणि तांदळाचा व्यवस्थित कोटिंग करून घेते, म्हणजे आपलं हे पापलेट छान कुरकुरीत होईल. तेल आपल्या इकडे चांगलं तापलेलं आहे. आता एक फ्लेवर येण्यासाठी इथे मी थोडा कढीपत्ता घालून घेते. छान कोटिंग केलेलं अख्खं पापलेट मी ह्याच्यावर ठेवते.
आता तसंच दुसरं पापलेट देखील मी रवा आणि तांदळाने याला कोटिंग करून घेते. थोडा आता आपण तेल घालून घेऊ. छान कुरकुरीत होईपर्यंत हे पापलेट आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर आपण एक बाजू ही पलटून घेऊया. वा, किती मस्त. आता ही ह्या पापलेटची देखील आपण बाजू पलटून घेऊ. मस्त पापलेट आपलं छान दुसऱ्या बाजूने देखील कुरकुरीत झालेलं आहे. हरियाली पापलेट आता इथे आपण छान फ्राय करून झालेलं आहे. आता हे टिश्यू पेपरवर काढून घेऊ.